पौराणिक कथेनुसार अश्वपती नावाचा एक राजा त्याची पत्नी मालवीसह मद्र देशात राहत होता. त्याच्याकडे जगातील सर्व सुखसोयी होत्या, पण सर्व काही असूनही तो जगातील सर्वात मोठ्या आनंदापासून वंचित होता, कारण त्यांना मूलबाळ नव्हते. म्हणूनच राजा अश्वपती आणि त्यांची पत्नी मालवी यांनी संतती प्राप्तीसाठी माता सावित्रीची कठोर तपस्या केली. त्यांच्या या कठोर तपश्चर्येवर देवी अत्यंत प्रसन्न झाल्या आणि त्यांनी उभयंतांना दर्शन दिले. माता सावित्रींनी राजाचे दुःख ओळखले आणि त्या दोघांना आशीर्वाद दिला की तुमच्या पोटी एक अशी पुत्री जन्म घेईल जी तुमच्या सोबत माझेही नाव गौरवांकित करेल. राजा व राणीला आशीर्वाद देऊन माता सावित्री अंतर्ध्यान पावल्या. काही दिवसांनंतर राजा अश्वपती व राणी मालवी यांना एका तेजस्वी पुत्रीची प्राप्ती झाली. माता सावित्रीच्या आशीर्वादाने प्राप्त झालेल्या त्या पुत्रीचे नाव त्यांनी सावित्री असे ठेवले. सावित्री लहानपणापासूनच खूप हुशार होती. तिचे स्वरूप आणि संस्कार दोन्ही अत्यंत सुंदर आणि मोहक होते. ती नेहमीच सद्गुणाचा मार्ग अवलंबत असे. तिचे हृदय अत्यंत शुद्ध होते. जेव्हा सावित्री मोठी झाली आणि विवाहयोग्य झाली, तेव्हा राजा व राणीला तिच्या लग्नाची काळजी वाटू लागली, कारण सावित्री इतकी गुणवान होती की तिच्यासाठी योग्य वर शोधणे त्यांच्यासाठी खूप कठीण होते. त्यांनी यावर उपाय काढत सावित्रीलाच सांगितले की तू स्वतः तुझ्यासाठी एक उचित वर शोध. आपल्या पित्याची आज्ञा मानत सावित्री संपूर्ण सुरक्षेसोबत राजमहालाबाहेर पडली. तिने अनेको राज्यात भ्रमंती केली व तिथल्या राजकुमारासोबत संवाद साधला, परंतु सावित्रीला तिच्यासाठी योग्य कोणीच भेटला नाही. वनमार्गाने राजमहालावर परतत असताना सावित्रीची नजर एका युवकावर पडली, जो एक लाकूड तोड्या होता. त्या लाकूड तोड्याचे तेजोमय रूप पाहून सावित्री मोहित झाली. सावित्री त्वरित त्या युवकाजवळ गेली आणि त्याचा परिचय विचारला. तेव्हा त्या युवकाने सावित्रीला प्रणाम करत आपला परिचय देण्यास सुरुवात केली. तो बोलला, हे राजकुमारी, मी शाल्व देशाचा पूर्व राजा द्युमत्सेनचा पुत्र सत्यवान. त्यावर आश्चर्य करत सावित्री बोलली, मग तुम्ही लाकडे का गोळा करत आहात?
त्यावर सत्यवान बोलला, माझे पिता नेत्रहीन असल्याने माझ्या काकाश्रींनी शाल्व देशावर आपले अधिपत्य स्थापित करून आम्हाला राज्यातून निष्कासित केले आहे. तेव्हापासून मी माझ्या नेत्रहीन पित्याचा व मातेचा सांभाळ करत या वनातच राहतोय आणि त्यासाठीच मी ही लाकडे गोळा करतोय ज्यावर आमचे पोट भरते. सत्यवानाचे आपल्या माता पित्याबद्दलचे स्नेह पाहून सावित्री त्याच्या प्रेमात पडली आणि तिने सत्यवानला आपला वर सुनिश्चित करण्याचे ठरवले. तिने राजमहालावर जाऊन आपल्या पित्याला आपण आपल्यासाठी वर निवडल्याचे सांगितले. तिने सत्यवान आणि त्याच्या बाबतीत त्याच्या काकाश्रींनी केलेल्या छळाचा सर्व वृत्तांत राजा अश्वपती समोर मांडला. राजा अश्वपतीचा सावित्रीवर पूर्णतः विश्वास असल्याने त्याने त्वरित या विवाहास होकार दिला. राजांनी सावित्रीला होकार देतात महर्षी नारद मुनी नारायण नारायण म्हणत तिथे अवतरले आणि बोलले, सत्यवान सावित्रीसाठी उचित वर आहे, यात काहीच शंका नाही. मात्र यात एक अडचण आहे. सत्यवान अल्पायुषी आहे. त्याचा जवळ त्याच्या आयुष्यातील केवळ एक वर्षच शिल्लक आहे. त्यावर राजा घाबरत बोलले, मुनिवर असे असेल तर मी कदापि माझ्या पुत्रीचा विवाह त्याचा सोबत लावून देणार नाही. त्यावर दुःखी होत सावित्री बोलली, असे नका बोलू पिताश्री. मी त्यांना भेटल्यापासूनच पती मानायला लागली आहे आणि आता मला त्यामुळे दुसऱ्या कोणत्या पुरुषबद्दल तसा विचार करणे शक्य नाही. भलेही त्यांचे आयुष्य एक वर्षाचे असेल पण मला त्यांच्याशीच विवाह करायचा आहे. असे म्हणत सावित्री आपल्या निर्णयावर ठाम राहिली. शेवटी तिच्या इच्छेनुसार राजाने तिचा विवाह सत्यवान सोबत लावून दिला. सत्यवान सोबत विवाह केल्यानंतर सावित्रीने राजमहालातील सर्व सुख समृद्धीचा त्याग करत वनामध्ये एक झोपडीत आपला संसार थाटला. सत्यवान सोबत विवाह झाल्यामुळे सावित्री प्रसन्न तर होती, परंतु तिला नारद मुनींची सत्यवानच्या अल्पायुष्याची भविष्यवाणीची चिंता सतावत होती. म्हणून सावित्री नेहमी दीर्घायुष्याचा आशीर्वाद देणाऱ्या वट वृक्षाची पूजा करत असायची. एक वर्ष पूर्ण होण्यासाठी आता केवळ चार दिवस बाकी होते, तेव्हा सावित्रीने आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी तीन दिवस एका पायावर उभी राहून वट वृक्षाची कठोर तपश्चर्या केली. जेव्हा सत्यवानच्या आयुष्यातील शेवटचा दिवस उजाडला तेव्हा सावित्री त्याच्या सोबत वनामध्ये जाण्याचा हट्ट करू लागली.
सत्यवानने नकार देऊनही सावित्री ऐकत नव्हती, म्हणून अखेर तो तिला सोबत घेऊन वनामध्ये लाकडे गोळा करण्यासाठी गेला. लाकडे तोडत असताना अचानक सत्यवानला चक्कर आली आणि तो मूर्छित होऊन खाली कोसळला. घाबरलेल्या सावित्रीने त्याला आपल्या मांडीवर घेत पदराने वारा घालत आक्रोश सुरू केला. तेवढ्यात यमदेव तिथे आले आणि त्यांनी सत्यवानचे प्राण हरण केले. जसे यमदेवानी सत्यवानचा प्राण हरण करून निघून जाऊ लागले, तशी सावित्री त्यांच्या मागे मागे त्याचे प्राण परत मिळविण्यासाठी जाऊ लागली. त्यावर यमदेवांनी तिला बजावले, तुझी अंतिम वेळ अजून जवळ नाही आलीये सावित्री, तू अशी माझ्या मागे येऊ शकत नाहीस. त्यावर सावित्री बोलली, मी माझ्या पतिव्रता धर्माचे पालन करते यमदेव. जिथे माझे पती असतील मी तिथेच जाणार. त्यावर यमदेव बोलले, हे सावित्री, तुझे तुझ्या पतीवरील हे प्रेम पाहून मी प्रसन्न झालो. बोल, तुला काय वरदान हवे? तुझ्या पतीच्या प्राणाव्यतिरिक्त मी तुला जे हवे ते देतो. त्यावर सावित्रीने यमदेवाजवळ आपल्या पतीच्या माता पित्यांना त्यांचे राज्य पुन्हा प्राप्त होण्याचा व त्यांची दृष्टी परत येण्याचा आशीर्वाद मागितला. त्यावर यमदेवांनी तथास्तु म्हणत तिला तिचे इच्छित वरदान देऊन पुढे जाऊ लागले. परंतु सावित्री पुन्हा त्यांच्या मागे येऊ लागली. जेव्हा यमदेवांना हे समजले तेव्हा ते थांबले आणि त्यांनी कठोर शब्दात सावित्रीला विचारले, तुला तुझे इच्छित वरदान तर मी दिले आहे, मग आता का तू पुन्हा माझ्या मागे येत आहेस? त्यावर सावित्री बोलली, हे यमदेव, जर माझे स्वामीच या जगात नसतील तर मी थांबून काय करू? कृपा करून तुम्ही मला तुमच्या सोबत घेऊन चला. आपल्या पतीबद्दलचे ते प्रेम पाहून यमदेव सावित्रीवर पुन्हा प्रसन्न झाले. त्यांनी सावित्रीला पुन्हा एकदा पतीच्या प्राणाव्यतिरिक्त कोणतेही वरदान मागण्याचा आशीर्वाद दिला. त्यावर तिने यमदेवांकडे शंभर पुत्रांचा आशीर्वाद मागितला. यमदेवांनी जास्त विचार न करता सावित्रीला आशीर्वाद दिला व पुढे चालू लागले. परंतु यावेळीही सावित्री त्यांच्या मागे मागे येऊ लागली. तिने यमदेवांना थांबवत विचारले, हे यमदेव, तुम्ही मला शंभर पुत्रांचा आशीर्वाद तर दिलात, पण जर माझे स्वामीच या सृष्टीवर नसतील तर तो आशीर्वाद कसा पूर्ण होईल? तेव्हा यमदेव थांबले व सावित्रीची ती हुशारी लक्षात येताच ते अचंबित झाले.
आपल्या केवळ अस्तित्वाची जाणीव होताच आपल्याला लोक एवढे घाबरतात, परंतु आपल्या पतीच्या प्राणासाठी ही सावित्री एवढा वेळ आपल्या मागे मागे येत आहे, यावर यमदेव अतिशय प्रसन्न झाले. आपल्या आशीर्वादाच्या बंधनात अडकलेल्या यमदेवांनी प्रसन्न होऊन अखेर सावित्रीला तिच्या पतीचे प्राण परत केले आणि सत्यवानला चारशे वर्षाचे नवीन आयुष्य प्रदान केले. अशा प्रकारे सावित्रीच्या हुशारीमुळे आणि तिच्या आपल्या पतीवरील अपार प्रेमामुळे यमदेवांना तिच्या पतीचे प्राण परत करावे लागले. यावरून सिद्ध होते की एका पतिव्रता स्त्रीच्या भक्तीमध्ये व आपल्या पतीबद्दलच्या प्रेमामध्ये एवढी शक्ती असते की साक्षात यमदेवांनाही तिच्या समोर हार मानावी लागते.